सर्व प्रकारच्या राजकीय प्रचार सीडीजच्या निर्मितीसाठी एकमेव नाव Ratnakar Ausekar. कॉन्टॅक्ट अठ्ठ्याण्णव नव्वद एकोणचाळीस सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी. ऑनलाईन रेकॉर्डिंग सीडीज देणारं महाराष्ट्रातलं एकमेव नाव Ratnakar Ausekar. एक्कावन्न आवाजांचा बादशहा Ratnakar Ausekar. कॉन्टॅक्ट अठ्ठ्याण्णव नव्वद एकोणचाळीस सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी.
नमस्कार मित्रांनो, Ratnakar Ausekar YouTube चॅनलमध्ये मी आपल्या सर्वांचं स्वागत करतो. आणि मित्रांनो, मेवणे मेवणे मेवण्यांचे मेवणे, पाहुणे पाहुणे, करोडो रुपयाचा भ्रष्टाचार आहे, करोडो रुपयाचा भ्रष्टाचार. म्हणजे ह्या ज्या बातम्या, हे वर्तमानपत्र, हे टीव्ही चॅनल्स, हे युट्यूब चॅनल्स, हे राजकारणी आणि हे अधिकारी यांचं संगनमत, कोटीच्या कोटी उड्डाणे आहेत मित्रांनो, कोटीच्या कोटी उड्डाणे आहेत. फराळ पाच कोटीचा, दुपारचं जेवण तीनशे कोटीचं, रात्रीचं जेवण पाचशे कोटीचं. म्हणजे भाजपचे आमदार सुरेश धस साहेबांनी आरोप केला की वाल्मिक कराडांना तीनशे कोटी रुपये या जालिंदर सुपेकरांनी मागितले, तीन तीनशे कोट. आता सुधाकर सुरेकर सुरडकर माजी I P S ते म्हणतात की हे जर हास्यास्पद आरोप आहेत. सुरडकर साहेब, तुमचा जमाना गेला आता. आता जमाना हा पाचशे कोटीचा आणि हजार कोटीच्या जवळपास दोन दोनशे कोटीच्या घरात येऊन पोहोचलेला आहे आता. कारण या भ्रष्ट अधिकाऱ्यांची एवढी भूक वाढलेली आहे की एक साधा पोलीस अधिकाऱ्याच्या चार चार पाच पाच साईट चालल्यात, शंभर शंभर फ्लॅटच्या त्या स्कीम्स आहेत, एक फ्लॅट अडीच कोटीचा आहे असं काल सुषमा अंधारेंनी सांगितलेलं आहे. त्यांनी तर बाय प्रूफ नावासहित हे सगळे पुरावे दाखवलेले आहेत मीडिया समोर.
तरीच तरी निवांत सगळं काही आलबेल. जर एका गृह खात्यात एवढा भ्रष्टाचार आहे तर इतर खात्यांची काय अवस्था असेल? जलसंधारण अर्ध तुम्ही अर्ध आम्ही, रोजगार हमी, प्रत्येक ठिकाणी भ्रष्टाचार आहे मित्रांनो. आणि प्रत्येक पी एस आयनं एक एक तोळा सोनं द्यायचं म्हणे दर दिवाळीला, आणि जळगावची मिठाई द्यायची त्या सुपेकरांना. नियमच होता म्हणे. दोन वर्षात चारशे तीस शस्त्र परवाने दिले. एका शस्त्र परवान्याची भ्रष्टाचार हा वीस वीस लाख, पंधरा ते वीस लाख रुपये घेऊन एक एक शस्त्र परवाना दिला असं लोक जाहीर होऊन आता बोलायला लागलेले आहेत, हे उघड बोलतायत. पण आता अजितदादांनी सांगितलेले, मुख्यमंत्र्यांनी सांगितलेले की कोणाची गय केली जाणार नाही, कोणालाही सोडलं जाणार नाही. आणि कालच मुख्यमंत्र्यांनी सांगितलं की आम्ही त्या सुपेकरांचं पद एकदम डिमॉलिश खाली आणलेले, एकदम त्यांना होमगार्ड करून बसवलेले होमगार्ड. मित्रांनो, पण ज्यावेळेस हे आकडे आपण ऐकतो तेव्हा सामान्य मध्यमवर्गीय माणूस असा चक्रावून जातो. एका वैष्णवीच्या मित्र हत्याच म्हणेल, पण कुणी आत्महत्या म्हणताय. एका वैष्णवी हगवणेच्या हत्यानं हे संपूर्ण प्रकरण आता बाहेर यायला लागलेलं आहे मित्रांनो. त्या लेकराचा बळी गेलेला आहे. पण आता हळू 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 दररोज एक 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 प्रकरण बाहेर यायला लागली. मेवणे आणि मेवण्यांचे मेवणे, म्हणजे आता हे सिद्ध होत आहे की पोलीस खात्यात राहून सुद्धा त्या अधिकाऱ्यावर सुद्धा आरोप असू शकतात. आपण ऐकलं होतं इतक्या सामान्य माणसावर आरोप होतात, पण अधिकाऱ्यावर सुद्धा आरोप, आणि त्या आरोपात ते जामीनवर असताना सुद्धा प्रमोशन. वारे वा गृह खातं, शाबास. खर तर या सर्वांना राष्ट्रपती पदक दिलं पाहिजे. आणि आता रिव्हॉल्वर लायसन्सचे प्रकरणाचे हे जे शस्त्र परवान्यांचे पार गृहराज्य मंत्र्यापर्यंत जाऊन ठेपले. प्रचंड भ्रष्टाचार. आणि हे भ्रष्टाचार करणाऱ्या निर्ढावलेल्या अधिकाऱ्यांना राजकीय वरसस्त आहे शंभर टक्के असल्याशिवाय काल ज्या पद्धतीने जालिंदर सुपेकरांनी ज्या मीडियाला माईकला सगळ्या बाजू करून पटकन आपल्या गाडीत बसून चलो हट गाडी हो जाओ मैं जा रहा हूं, म्हणजे माझं कोणी काही वाकडं करू शकत नाही, कारण या सगळ्या राज्यकर्त्यांना या अधिकाऱ्यांनी लाजीम करून ठेवलंय का लाजीम. कारण राज्यकर्त्यांना पैसा लागतो, निवडणुकीत भ्रष्टाचाराचा पैसा लागतो वाटप करायला, निवडणुका लढवायला, आणि मग ह्या पोलीस अधिकाऱ्यांना दमदाटी करून त्यांच्याकडून पैसे वसूल केले जातात. यामध्ये सर्वच राजकीय पक्ष, मी कोणत्या एका पक्षाची बाजू बिलकुल घेणार नाही. टार्गेट दिलं जातं का म्हणे की तुम्ही एवढी सोय करा, मग ह्या अधिकाऱ्यांनी काय करायचं? या अधिकाऱ्यांनी आपापल्या कैद्यांमध्ये ते त्यातल्या त्यात करोडपती कैदी कोण आहेत, त्यातल्या त्यात हजारो कोटीची मालमत्ता असणारे कैदी कोण आहेत, मग ते गायकवाड नाना सापडले. या गायकवाड नानाला साडेतीन तास चौकशीच्या निमित्तानं एका बंद रूम मध्ये बोलून घेऊन की त्यांना सांगण्यात आलं की तुमची दीड हजार करोडची प्रॉपर्टी आहे, ती तुम्ही मला साडेपाचशे कोटी रुपये द्या. एवढी सहज चिंचुके मागितली आणि मागितली मित्रांनो, सहज. सुरेश धस सांगता की तीनशे कोटीची ऑफर, तीनशे कोटी मागितले म्हणे, आणि एवढे सांगितले की वाल्मिक कराड ज्या पद्धतीने सध्या तीन लेअरच्या चपात्या खातोय, पनीर टिक्का खातोय, चिकन मटन खातोय, त्याला जे सगळे सकाळी सकाळी म्हणे त्याला स्पेशल कप आहे, स्पेशल चहा आहे, म्हणजे त्या सगळी त्याची जी सरबराई आहे, या सरबराईच्या मागे सुद्धा अंजली ते दमाने यांनी सांगितलं की जालिंदर सुपेकरांचा हात आहे. मित्रांनो, मन अगदी सुन्न होऊन जात आहे. बाराशे रुपये किलोची काजू कतली जी त्या गोरगरीब कैद्यांना मिळालीच नाही. चितळ्याच्या काजू काजूचा भाव एवढा नाही, तेवढा भाव यांनी लावून फराळामध्ये फराळाचं टेंडर पाच कोटीचं होतं, म्हणजे त्यातले किती कोटी ह्यांनी आणले. आणि या सुपेकरांच्या मेहुण्याचा प्रताप, यामध्ये अजून एक नाव पुढे आलेलं आहे की ज्या थार गाडीतून राजेंद्र हगवणे आणि शशांक बेपत्ता राहिले, ती थार गाडी म्हणजे चोंदे. या चोंदेंच्या दोन सुनांच्या तक्रारीची दखल घेतली नाही. आणि ते तक्रारी कुणाच्या पोलीस स्टेशनला? या मेवण्यांच्या मेवण्याच्या पोलीस स्टेशनला. कसे घेतील मित्रांनो? हे सगळे एक आहेत, हे सगळं असं साटलोट आहे.
त्या चोंदेंच्या सुनेने सांगितलेलं की आमच्या त्या चोंदे परिवारात ते कोण ते चोंदे आहेत, ते जे थारवाले आहेत, ते थारवाल्यांना मुली पुरवल्या जाणारा एक टोळकी आहे, तिथं टोळी आहे. म्हणजे हे मावळचे तरुण, हे गुंठा मंत्री, तीस तीस लाख रुपये गुंठ्यानं यांची आता जमिनी चाललेल्या आहेत. यांची सध्या दररोज एक मुलगी बियर बाटली, बाई बाटली. मावळची संस्कृती आटली का मित्रांनो? कारण ह्यांच्या बापजाद्यांनी अत्यंत मेहनतीनं, अत्यंत परिश्रमाने ह्या सगळ्या प्रॉपर्ट्या जमा केलेल्या आहेत. तर हे सगळं ह्या असे मस्त आयुष चाललेली आहे. त्या एका चोंदे परिवाराची कहाणी तुम्हाला सगळ्यांना माहिती की त्या सुना त्या सुना सांगितल्या की कशा पद्धतीनं त्यांच्यावर अत्याचार केलाय. मित्रांनो, काल भाजपच्या एका सुद्धा साळुंके नावाच्या माजी आमदारानं डोळ्यात पाणी आणून सांगितलं की या गायकवाड परिवारानं, ज्या गायकवाड परिवाराकडं याच सुपेकरांनी साडेपाचशे कोटी रुपये मागितले, त्या दीड हजार कोटचा मालक असलेल्या गायकवाड परिवारानं काय पद्धतीनं काळी जादू, काय पद्धतीनं त्या मुलीला त्रास दिला. ते साळुंके ते ते आमदार म्हणले की म्हणजे ते भावनावश होत होते. ह्या घटनेला चार पाच वर्षापूर्वीची घटना आहे, पण त्यांनी सांगितलं की आज सुद्धा मला तो विषय काढला की मी भावनावश होतो. एवढा अत्याचार या सुनावर या गायकवाडांनी केलाय. हे सगळ्या म्हणजे फक्त ते एवढंच म्हणाले की आज माझी मुलगी, माझा नातू कोणत्या दुःखातून ते जीवन जगतात याची कल्पना आम्हाला होती आहे. म्हणून मुख्यमंत्री साहेब, तुमच्या आमदारांना विचाराय काय प्रकार चाललाय, गृह खात्याचे कसे वाभडे निघतायत, यांचा भ्रष्टाचार कसा बाहेर येतोय. काल सुषमा अंधारेंनी भीती व्यक्त केली की त्यांनी स्वतः सांगितले की आता त्यांना स्वतः टार्गेट केलं जाऊ शकतं, कारण ते आवाज उठवतायत. आणि हे त्या सुषमा अंधारे ताई चिडल्या कशामुळं की ज्या वेळेस वैष्णवीच्या चारित्र्यावर त्यांच्या वकिलांनी हल्ला केला, हगवणींच्या वकिलांनी, आणि मग त्यावेळेस त्यांनी सांगितले की आमच्यातली स्त्री शक्ती जागी झाली. अंजलीताई दमानियाताई आणि सुषमा अंधारे, आपल्या रुपालीताई ठोंबरे असतील, अशा अनेक महिला आहेत मित्रांनो की त्यांना हे सहन झालं नाही. म्हणून त्यांनी सांगितलं आता आम्ही मुळाशी जाणार, कारण त्यांनी स्पष्ट सांगितले की आमची लढाई ही कुणा व्यक्तीच्या विरोधात नाही, याच्यात पक्षाचा राजकारण संबंध नाही, ही लढाई आहे भ्रष्टाचाराच्या विरोधातली आणि ही लढाई आहे प्रवृत्तीच्या विरोधातली.
वडिलांच्या नावानं शंभर कोटीचा प्रोजेक्ट नाही, शंभर फ्लॅट, एका फ्लॅटची किंमत अडीच कोटी रुपये. रावेतमध्ये दीड कोटी रुपयाचा एक फ्लॅट, तिथं स्कीम. ठाण्यामध्ये बंगला. अरे काय हे सगळं? एक पी एस I, एक साधा पोलीस अधिकारी एवढी करोडो रुपयाची प्रॉपर्टी उभी करतोय, हे राजकारण्यांना समजत नाही का? गृहमंत्र्यांना हे माहित नाही का? मुख्यमंत्र्यांना हे माहित नाही का? अजितदादांना हे माहित नाही? सगळं माहिती आहे, पण बुडाखाली अंधार आहे. कारण या सग सगळे ही एक चेन आहे. मित्रांनो, सामान्य माणसांचं मन सुन्न व्हायला लागलेलं आहे. काल मला बऱ्याच मित्रांनी फोन करून सांगितले, म्हणजे दादा काय उपयोग आहे तुमच्या या लढाईला, कोण विचारतो तुम्हाला, कोण दखल घेतो तुमची? पण मित्रांनो, या भ्रष्टाचार विरोधी आंदोलनात चळवळीमध्ये जी काही काम करणारे कार्यकर्ते आहेत, एक दिवस हा आवाज जनतेचा झाल्याशिवाय राहणार नाही आणि एक दिवस ही जनता या राज्यकर्त्यांना रोडवर प्रश्न विचारल्याशिवाय थांबणार नाही. मित्रांनो लक्षात ठेवा, जसं काल काल ज्या पद्धतीनं एका मुजोर पद्धतीनं जालिंदर सोपेकरांनी मीडियाला हटवलं बाजूला, हट चलो बाजू, मैं जा रहा हूं. मित्रांनो, अतिशय वाईट परिस्थिती आहे. दररोज नवीन कहाण्या, दररोज नवीन कहाण्या. राजीव शेट्टी किती महिन्यापासून सांगतायत की पाच कोटीचा फराळ, बाराशे रुपये किलोची काजू कतली दिली मला. मला सांगा, ह्या गोष्टी काल सुधाकर सुराडकरनी हे सांगितलं की म्हणे हे हे हास्यास्पद आहेत अशा. अरे हास्यास्पद कसे सुराडकर साहेब? नागपूरच्या न्यायालयामध्ये सगळं चालू आहे, साडेपाचशे कोटी काय काय बरेच काही प्रकरणं चालू आहेत, कोट्यावधीची उड्डाण आहेत ही, आणि सगळ्या ह्याच्यामध्ये गृह खातं लुप्त आहे. मग मला सांगा, अजित दादांनी पूर्ण शहानिशा न करता जालिंदर सोपेकरांना क्लीन चिट का दिली त्या दिवशी? कसपटे परिवारांना भेटून बाहेर आल्यानंतर अजितदादांनी सांगून टाकलं की म्हणे मी आत्ताच जालिंदर सोपेकरांना बोललो आणि सोपेकरांनी सांगितलं माझा याच्यात दुरान्वये संबंध नाही. दादा, जसा तुमचा दुरान्वये संबंध या सिंचन घोटाळ्याशी नव्हता तसाच दुरान्वये संबंध यांचा नाही का? तारीख पे तारीख, तारीख पे तारीख, फक्त तारखावर तारखा, तारखावर तारखा, आणि पुन्हा दोन पाच वर्षांनी प्रकरण निवडून जाणार, पुन्हा सरकार बदलणार, पुन्हा काहीतरी होणार, पुन्हा सगळं सगळं आपापाचा मालगडप. साडेपाचशे कोटीची मागणी, हे काय चिंचुक आहेत का? तीनशे कोटीची मागणी सुरेश धसांनी सांगितलेलं आहे.
मित्रांनो, अत्यंत गंभीर परिस्थिती आहे आणि मी वारंवार तेच बोलतोय की या सगळ्या गोष्टींचे परिणाम येणाऱ्या महानगरपालिका, जिल्हा परिषद ह्या ज्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आहेत, या निवडणुकीमध्ये या महायुती सरकारला भोगाव्या लागतील. दररोज एक भ्रष्टाचाराचं प्रकरण बाहेर येत आहे. काय झालं धनंजय मुंडेवर एवढे आरोप केले ह्या अंजली ते दमानी यांनी, ते नॅनो युरिया काय काय बरेच प्रकारचे घोटाळे, ते ऊस तोडणी कापणी यंत्रामधला भ्रष्टाचार, त्यात तीस लाख सबसिडी मिळणार त्याच्यामधले आठ आठ लाख वाल्मिकरांना गोळा केले, हे सगळं कुठं गेलं? कुठे ह्या चौकशा? कुणाला पाठीशी घालते हे सरकार? भ्रष्टाचार्यांना. आणि आता तुम्हाला सांगतो, परवा मी एक व्हिडिओ पाहिला, हे आमचे धनुभाऊ, आम्ही धनुभाऊ म्हणतो कारण धनुभाऊ आमचं एक विशेष मैत्री प्रेम आहे, कारण मी लातूरचा, ते बीडचे, आणि गोपीनाथ मुंडे आणि आम्ही भेटायला गेलो की तिथं धनुभाऊ असायचे. आता काल धनुभाऊचा तो एकंदर त्यांचा वावर होता, अक्षरशः टाळ बडवत भजन करत होते धनुभाऊ आमचे. आणि खरंच मला धक्का बसला की म्हणलं एवढा परिणाम, एवढा बदल. हे आमचे धनंजय मुंडे साहेब स्वतःच मनशांती करून घेण्यासाठी ध्यानधारणा, योगा, विपश्यना केंद्रात आठ आठ दहा दहा दिवसाचं शिबिर, खूप चांगला बदल झालेला आहे. आणि त्याच्या बाबतीत करुणा मुंडेंनी सुद्धा त्यांना धन्यवाद दिलेले आहेत की हे फार उशिरा सुचलेलं शहाणपण आहे. जर वेळी त्या वाल्मिक कराडला आवरलं असतं तर आज धनुभाऊ तुमच्या ही पाळी आली नसती, त्या संतोष देशमुखची हत्या झाली नसती. धनुभाऊ तेवढं एक करा, तुम्ही त्या कृष्णा आंधळेचा पत्ता एकदा सांगून टाका की तो कुठे आहे. वाल्मिक कराडला निरोप द्या की वाल्मिक तेवढा आंधळेचा पत्ता सांगून टाक. का आंधळेचा गेम केला का आंधळेचा गेम करूनच वाल्मिक कराड शरण आला? हे सगळ्या प्रकार काय आहे? अजूनही आंधळे सापडत नाही. ही सिस्टीम काय आहे? ही यंत्रणा काय आहे? सुपेकर सापडतात, बरोबर का नाही? आमच्या तानाजी सावंतचा मुलगा बँकॉकला जाताना तिथून त्याला अर्ध्या वाटेतून विमानातून परत आणलं. तुमच्याकडे राफेल आहे, सिंदूर ऑपरेशन आहे, सगळं आहे, मग कृष्णा आंधळे ऑपरेशन का होत नाही? याचे उत्तर आता जनतेनं विचारले पाहिजेत गृहमंत्र्यांना, मुख्यमंत्र्यांना, अजितदादांना, एकनाथ शिंदेना. आणि एकही राजकीय व्यक्तिमत्व, एकही राजकीय नेता या जालिंदर सुपेकर आणि या शशिकांत चव्हाणच्या विरोधात काही बोलायला तयार नाही. मेवण्याचे मेवणे.
मित्रांनो, अत्यंत व्यथित होऊन काल अंजलीताई म्हणाल्या की आता लढायचं कसं हा आमच्या समोर प्रश्न आहे, कारण ह्या लढाईला काही अर्थच उरत नाही. वारंवार त्यांनी पुरावे दिलेले आहेत, वारंवार. आता काल सुषमा अंधारेंनी एवढा मोठा पंच आमच्या मीडियाकडे आलेला आहे, हे जर मी तुम्हाला वाचून दाखवत बसलो तर मित्रांनो अख्खा दिवसाचा आपलं युट्यूब तयार होईल. एवढा पंच आहे असा की ज्यामध्ये ह्यांचे कारनामे दिलेले आहेत की कशा पद्धतीने हा भ्रष्टाचार केला जातो. मी म्हणून मुद्दा म्हणालो की ह्यांचा पाच कोटीचा नाश्ता आहे, तीनशे कोटचं दुपारचं जेवण, पाचशे कोटचं रात्रीचं जेवण आहे. एवढी भूक मोठी आहे. अरे काय करणार सुपेकर एवढा पैसा? याद रख सिकंदर के हौसले तो आली थे, जब गया था दुनिया से दोनों हाथ खाली थे. काही सोबत जाणार नाही. सुपेकर साहेब, तुम्हाला ती कहाणी माहिती आहे की ज्या वेळेस हा जग जिंकायला निघाला सिकंदर, त्यांना सांगितलं की मेरे कफन के बाहर मेरे दोनों हाथ खुले रखो ताकि दुनिया देखे, अरे देख भाई मैं खाली हाथ आया हूं, खाली हाथ जा रहा हूं. म्हणून हे पोरण नातू एक ग्रामची अंगठी ठेवणार नाहीत अंगावर, काडी लावायच्या आधी, अग्नी द्यायच्या आधी. हे कुणासाठी करताय? काय प्रतिष्ठा कमवली, काय कमवलं तुम्ही? आज एवढं मीडियामध्ये नाव बदनाम होऊन सुद्धा जर त्यांच्या तोंडातून मी निर्दोष आहे तीन शब्द सुद्धा बाहेर निघत नाहीत मित्रांनो, म्हणजे किती निर्ढावलेलं हे सगळं यंत्रणा की काही करा आमच्यावर काही परिणाम होत नाही, कारण ह्यांचे हात वरपर्यंत बांधले गेले. कारण ह्यांना माहिती आहे मंत्री आपले आहेत, आपण ह्यांना वेळच्या वेळी दिलेलं आहे. मग मला सांगा मित्रांनो, जवळपास चार हजार शस्त्र परवान्यांचं प्रकरण आहे, म्हणजे बोगस आहेत. चार हजार शस्त्र परवाने, चारशे तीस शस्त्र परवाने तर यांच्याच दोन वर्ष अमिताभ गुप्ता आणि ज्ञानेंद्र सुपेकरच्या काळात वाटले गेलेले आहेत. आणि म्हणे एका शस्त्र परवान्याला पंधरा ते वीस लाख रुपये. गणित घालत बसा मित्रांनो तुम्ही. आणि पुन्हा दररोज एकच स्टेटमेंट देवेंद्र फडणवीसांचं की आमची चौकशी चालू आहे आणि योग्य ती कारवाई केली जाईल. अगदी ठराविक टाईप मधलं केलेलं हे निवेदन. मला सांगा, एखाद्यावर जर आरोप झाले तर तो ताबडतोब मीडिया समोर येतो की मी कसा निर्दोष आहे सांगण्याचा प्रयत्न करतो, पण याविषयी काल मीडिया समोर सुपेकर एक शब्दाने बोलले नाही. मी नाही त्यातली कडी लावा आतली.
मित्रांनो, कायद्याकडून भ्रष्टाचार, प्रत्येक ठिकाणचा भ्रष्टाचार, प्रत्येक पोलीस स्टेशनला टार्गेट. म्हणून गृहमंत्र्यासारखं चांगलं पद, त्याच्यासाठी ही राजकीय लोक एकमेकाला भांडतात की काही होऊ, आम्ही दोन खाते तुम्हाला जास्त देऊ, पण गृहमंत्री आम्हाला पाहिजे, कारण सगळ्या आर्थिक नाड्या तिथे आहेत. मित्रांनो, यामधून सामान्य माणसांनी फक्त ओरडत राहायचं, आमच्यासारख्या युट्यूबरनी फक्त प्रबोधन करत राहायचं, अंजली ते दमाने आणि सुषमा अंधारेंनी फक्त लढत राहायचं. मित्रांनो, जोपर्यंत सामान्य माणूस याविषयी आवाज उठवणार नाही, जनक्रांती होणार नाही, तोपर्यंत यामध्ये सिस्टीम मध्ये बदल होणार नाही, असं काल सुधाकर सुरेकर सुराडकर माजी पी एस I अधिकारी त्यांनी सांगितलं की सामान्य माणसाने आवाज उचलला पाहिजे आणि पुढाकार मी घेतो असं सुराडकर काल म्हणाले. मित्रांनो, आता यामध्ये जर तुम्ही सर्वांनी ठरवलं की मी भ्रष्टाचार करणार नाही आणि कोणाला करू देणार नाही, एवढी जर भूमिका तुम्ही तुमच्या मनामध्ये आणली, ट्रॅफिक सिग्नलच्या हवालदाराला जर तुम्हीच शंभर रुपयाची नोट नाही दाखवली, त्यांच्या तोंडावर रक्त नाही तुम्ही लावलं, तर ते भ्रष्टाचाराला पुढे धजावणार नाहीत मित्रांनो. पण ही सवय आपण लावलेली आहे, ही सवय तुम्ही आम्ही लावलेली आहे की काही करू नको बाबा, पावती फाडू नको, हे घे शंभर रुपये. आता जालिंदर सुपेकरांनी पाच साडेपाचशे कोटी मागितले का, पाच कोटी मागितले का, पाच रुपये मागितले, रुपयाला महत्व नाही, पण मागितले याला महत्व आहे. रुपये किती याला महत्व नाही. म्हणजे ही सर ही संपूर्ण यंत्रणा किडलेली आहे का? भ्रष्टाचार पार नरड्यापर्यंत आलाय का? एक वैष्णवी तिकडं आत्महत्या करते, एक दुसरी शुभांगी काल आंबेजोगाईमध्ये आत्महत्या करते मित्रांनो, त्याच हुंडाबळी प्रकरणामध्ये. आता तरी रुपालीताई चाकणकर तुम्ही आवाज उठवणार का त्या आंबेजोगाईच्या शुभांगीच्या बाबतीत? का पुन्हा रुपालीताई चाकणकर त्याच पदावर अजितदादा विराजमान करणार? एवढी भयानक परिस्थिती आहे. दररोज एक शुभांगी, दररोज एक वैष्णवी आत्महत्या करते आहे.
मित्रांनो, विचार करण्यासारखी गोष्ट आहे. तर यामध्ये गृहमंत्र्यांनी भूमिका बजावायची गरज आहे का? अशी काहीतरी कडक शासन या लोकांना केलं पाहिजे. खरं तर ताबडतोब ह्यांच्या चौकशा नेऊन ह्यांना निलंबित केलं पाहिजे. कारण आपण तुम्ही आम्ही कर रूपानं जे काही थोडे थोडे पैसे जमा करून जो कोट्यावधी रुपयाचा निधी महाराष्ट्र राज्य सरकारला मिळतो, त्या केंद्राच्या सरकारला आपण देतो, त्या सरकारच्या निधीतून आलेला निधी हा यांच्या विकास कामासाठी खर्च केला जातो. आणि त्या विकास कामात ज्यावेळेस कोट्यवधीचा भ्रष्टाचार होतो त्यावेळेस सामान्य माणसाचं मन हे शून्य होतं. सब घोडे बारा टक्के बुडाखाली अंधार. मित्रांनो, म्हणून आता दररोज एक नवीन प्रकरण, दररोज नवीन भ्रष्टाचाराचा आरोप, म्हणजे ही एक सिरीजच चालणार आहे आता. आता एवढा पंच आमच्याकडे आलेला आहे, काल सुषमा अंधारे ताईंनी पाठवलेला आहे. त्याच्यात एक एक पान आपल्याला दररोज घ्यायचं आहे. मित्रांनो, चला आपण पाहूया आता काय काय होणार आहे पुढे. आणि या प्रत्येक विषयी सकाळचा भोंगा मात्र वाजत राहणार आहे. फक्त तुम्ही एक लाईक रूपी, एक कमेंट रूपी आशीर्वाद या सकाळच्या भोंग्याला ratnakar ausekar YouTube चॅनलला द्या, म्हणजे थोडीशी आम्हाला शक्ती निर्माण होईल आणि तुमच्याशी दोन शब्द बोलण्याची स्फूर्ती येईल. आशीर्वाद असू द्या. नमस्कार.
आवाजाचा बादशहा ratnakar ausekar यांच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आपापल्या ग्रुपवर शेअर करा. चला आपल्या मोबाईलवर सर्वप्रथम आमचा कार्यक्रम मिळवण्यासाठी सहकार्य करा. Ratnakar Ausekar YouTube channel.